नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. लाडक्या बहिणींना EKYC साठी शासनाची विशेष सुविधा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांसाठी EKYC प्रक्रिया बंधनकारक करण्यात आली आहे. त्यामुळे सर्व लाभार्थी महिलांना EKYC दरम्यान पती किंवा वडिलांचे आधार कार्ड देणं आवश्यक असल्यानं अनेक महिलांची मोठी अडचण निर्माण झाली होती. मात्र आता अशा महिलांसाठी शासनानं विशेष सुविधा सुरू करून दिली आहे. यामध्ये संबंधित लाभार्थी महिलांनी EKYC करून त्यांचे पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा न्यायालयाचे आदेश यांची सत्यप्रत संबंधित अंगणवाडी सेविकांकडे जमा करावी. त्यानंतर शहानिशा करून त्यांना लाभ देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे संबंधित लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळाल्याचं चित्र आहे. 31 डिसेंबरपर्यंत त्या संदर्भातील सर्व कागदपत्रांची पूर्तता लाभार्थी महिलांना करावी लागणार आहे. शासनानं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत वडील व पती दोघंही नसलेल्या एकल विधवा किंवा निराधार महिलांनाही हा लाभ कायम ठेवला आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील हयात नाहीत किंवा पती देखील हयात नाहीत किंवा घटस्फोट झालेला आहे, त्या लाभार्थी महिलांनी स्वतःची EKYC करून पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा न्यायालयाचे आदेश यांची प्रत संबंधित अंगणवाडी सेविका यांच्याकडे 31 डिसेंबरपर्यंत जमा करावी. अंगणवाडी सेविकांनी या प्रमाणपत्राची तपासणी करून बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्यामार्फत जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्याकडे दाखल करावी. त्यानंतर जिल्हा महिला व बालविकास अधिकारी हे महिला व बालविकास आयुक्तांमार्फत शासनास शिफारस करणार आहेत.